गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. तर काल अभिजितचं लग्न झालं आणि आज हळद काढणी आहे, उद्या पूजा आहे. तर सगळं झालं मस्तपैकी. आत्ता उठलोय, म्हणजे आंघोळ वगैरे झाली का आता नाश्त्याला आहे फोडणीचा भात. काल जेवणातलं म्हणजे जेवण होतं त्यातला भरपूर सारा भात उरला होता, त्याचा फोडणीचा भात तयार केला. आणि गावी असं नाश्त्याला खातात, तो भात आहे, लोणचं आहे. चला नाश्ता करूया. हाय, तू खाणार भात? कृषिकाने माझ्या साडी नेसली सकाळचे बघा.
आई तू खातेस ना?
फोडणीचं भात.
हा, नको म्हणजे शेती उमेला ठेव.
इकडं बघा गाय आहे, तिकडं म्हैस आहे, चरतायत.
बाबा जेवूया.
आणि घरासमोरचं आहे सगळं जंगल रान.
जेवायचं.
दिशिका बघा कशी बसली.
ए तिला आयशीला तिला दे.
तर सकाळी उठली, आपला तळलेला भातचा नाश्ता केला, रिटर्न झोपली. एवढी झोप येत होती. मस्त खाय प्यायचं तारून जायचं. तर आज आहे चिकन हळद काढणीचं. तर आमच्या वाडीत एक दादा आहेत, एवढं छान जेवण बनवतो, खरंच लय भारी असतं जेवण. बघूया, आमच्या साईड पाठच्या साईडला जेवण करतोय. चला बनवतोय, टोपात करणार आहे सगळे मसाले. मग ह्याच्यात काय डाळ पण बनवली. बापरे गरम आहे, अजून चिकन व्हायचंय. नाही तुझ्याकडे थांबलोय. मम्मी गावी आल्या रावऱ्यासारखी घरे खाते. ही बघ मावशी बघ
अगं बाई घर आता फोटो काढतेस की काय?
तू काढ, तू माझा बघ.
खाताय बघ असं. तर सगळं हळद काढणीचं जेवण जेवतात, चिकन वडे. अविता किशू तू काय खाणार? चिकन बाप
तू आता वाडीत होतीस ना?
ए वडे घ्या वडे, वडे घ्या वडे, चारच वडे.
हम्म, ही पहिली. ए रक्षा, काव्या तिकडे जाते साईडला.
हे तुझा बर्थडे आहे, तुझा बर्थडे
ए राकेश, गेले.
आई मम्मी आली.
ए चला.
वहिनीचा बर्थडे आज.
हे नंग नंगो थांब, नंगो थांब, हे नंगो थांब.
आपले सातारकर.
हा.
कालो
फोटो काढ, फोटो फोटो काढ.
आणि असं करत नाही ना.
इकडचा फॅन झाला तर इकडे गरम देतं, इकडे जास्त.
ना मी जाते तिथं ना, हे काय
ते तुम्हाला जात आहे.
कोण आहे आता?
हे मी आहे, पण मॅक्सी आहे.
आता आमच्या
अरे ही काय ती बॅगला फोडली.
ए व्हिडिओ शूटिंग करते, वरडू नको अजिबात.
ए नाही थांब, नको काय करू.
लोक कमेंट करतात, काय बोललं की कमेंट करतात.
ए कोण घेते तो?
ए इथे हिंदी कौन है मला पूछ रहे.
चला बस झाले, चला बस.
झाली मारती
हा ठेव तिथे, हे ठेव, दिवा फक्त ठेवत आहे तिथे.
हा हा मेणबत्ती नाही आणलेली.
मेणबत्ती नाही आणलं.
अरे अरे ए पन्या, ए पनू, ए Pranali,
हा असं ठेव.
ए फुकाय
फुकायचं नाही, तू ठेव तरी.
फुकायची असेल
फुकायच्या नसतात खरं.
ठेव नको, फुकू नकोस खरा. पण ठेव तरी असं बोलतो.
हा.
एक एक आयुष्य हे कमी करायच्या मार्गावर.
हो.
फॅन बंद कर, थांब. ए फॅन बंद कर, थांब दोन मिनिटं.
नको, काय करते, केक कट कर.
हा चल जाऊ दे.
ही मेणबत्ती फुकायची कोणी प्रथा आणली असेल काय कळलं.
हे दोन मिनिटं व्हिडिओ काढू का?
Happy birthday to you.
ए, आम्हाला पण बोलताय माहिती आहे पटकन.
पाठी मी उभी घेते तुला.